आपण हे जे बघत आहोत हे नागापूर शिव रस्ता आंध्रुड साखरशा बाबा जवळील नदीवरील पूल आहे. हे शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी बांधलेलं आहे, परंतु आपण हे पाहू शकतो याची दुर्दशा किती झालेली आहे. हे पूर्ण माती वाहून गेली आणि हे पूर्ण तुटलेलं आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. ज्या शेतकऱ्यांना दोन किलोमीटर जावं लागते त्या शेतकऱ्यांना मात्र आपल्या शेतामध्ये जाण्यासाठी सात ते आठ किलोमीटरचा मार्ग अवलंबावा लागत आहे. हे व शासकीय अधिकारी व ठेकेदारांची मेहरबानी आहे शेतकऱ्यांवर. आपण हे बघू शकता, हे रस्ता पहा, हे साखरशा बाबा दर्ग्याजवळील नागापूर शिवरस्ता हे बघू शकता आपण. पुलावर जे टाकलेलं आहे बंधारा कम पूल आहे, या जे टाकलेला स्लॅब हे बघू शकता आपण त्या किती प्रमाण निकृष्ट झालेलं आहे हे आपण बघू शकता. पहिल्याच पाण्यामध्ये पूर्ण वाहून गेला, ज्यामुळे शेतकरी एकदम चिंतातूर झालेले आहेत. काही ठिकाणी तर पूर्ण क्रॅक सुद्धा झालेला आहे, कारण याच्यावर पूर्ण मेहरबानी शे अधिकाऱ्यांची दिसत आहे. हे ठेकेदार मात्र शेतकऱ्यांना तकलीफमध्ये टाकून अधिकाऱ्यांना खुश करून शे हे ठेकेदार खुश राहतात. याबद्दल शेतकऱ्यांचे काय म्हणणं आहे आपण ऐकू शकतो.
सर, मी सज्जन आखाडे डोणगावरून बोलतो. आम्हाला शेतात जायसाठी हे पूल बांधलेलं आहे इथं. हे साखरशे बाबाचा पूल म्हणतात याला. तर हे आपण नागापूर शिवाचा रस्ता आहे आंधूळ जाणारा. तर हे फुल बांधला आहे ना सरकारनं बांधला का कोणं बांधला हे तर काही मला माहिती नाही. थोडंफार आम्हाला शेतकऱ्याला इथं अडचण व्हायला लागली जाण्या येण्यासाठी. तर याचं काम जरासं क- हे पहा तुम्ही येऊन थोडंसं कसं आम्हाला वाटते अधिकारी लोकांना. इकडं आम्हाला शेतात जायसाठी पाच किलोमीटरहून दुरून जायचं काम पडलं यावर्षी पेरणीसाठी. तर आता याचं काहीतरी तुम्ही इथं येऊन काहीतरी चौकशी करावं. या पुलाचं काम अधुरं पडेल आहे. इकडं शेतीत जाणाऱ्याला अडचण, साऱ्याला अडचण. हे आमची अपेक्षा आहे बा इथं काहीतरी येऊन करावं अधिकाऱ्यानं, कोणत्या काही चौकशी करावं या पुलाची. एक पुलाचं काम बी निष निकृष्ट दर्जाचं होईल आहे सर.
इथून म्हणजे तुम्हाला शेतकऱ्यांना म्हणजे कुठून जावं लागते, किती राऊंड जावं लागते?
हे सहा पाच सहा किलोमीटर आ- अजनी मार्गे आ- लांडेवाडी इकून सात आठ किलोमीटरचा दुरून याचं काम पडायला लागलं इकडं पेरणीसाठी. हे काही ट्रॅक्टर घेऊन जायचं शेतात त्याच्यासाठी.
तर या रस्त्यानं अजून ट्रॅक्टर वगैरे काही येत नाहीत?
काहीच नाही सर. हे पान तुम्हाला दिसते का? येऊन पहा इथं अधिकाऱ्यानं.
म्हणजे हे पुलाचं काम किती महिन्यापासून चालू होतं आहे?
हे मे महिन्यापासून चालू आहे सर.
अच्छा, म्हणजे पहिल्या पावसातच इतकं हे वाहून गेलं काय?
हो.
म्हणजे हे जे दिसते हे वाहून गेलेलं आहे.
पाणीच नाही आला सर अजून. पूर्ण पूल भरून बी नाही गेला. हे अजून इतकं आत्ताच वाहून गेलं, अजून तर पाणी याचाच राहिला.
अच्छा, म्हणजे इथं जे शेतकऱ्यांना पावसामुळे मग पाऊस आल्यानंतर लय तकलीफ जाते समजा.
हो, जायला रस्ताच नाही सर, इथून काहीच नाही, बैलगाडी बी नाही. हे बैल एखादा बुजाळला तर डायरेक्ट नदीत पडू शकते बैलगाडी, एखादा दोन जीव जाऊ शकते.
अच्छा अच्छा. म्हणजे हे कोणता नागापूर शिवरस्ता आहे का?
हो, नागापूर ते आंधूळ.
अच्छा, शिवरस्ता आहे.
हो,
इकडच्या पूर्ण शेतकऱ्यांना हे या रोडमुळं चक्करनं पाच किलोमीटर राऊंड यावं लागतं वाटते.
सात आठ किलोमीटर.
हो का?
म्हणजे असं जाऊन आजनी जाणे, आजनीहून लांडेवाडी आणि लांडेवाडीहून या रस्त्यावर येणे.
अच्छा. आणि असं मधातून जवळ आहे समजा तुम्हाला शिवरस्ता तुमचा.
जवळ म्हणजे हो, दोन किलोमीटर आहे सर फक्त.
ठीक. तर हे रस्ता पूर्ण निकृष्ट, म्हणजे जे पूल असे काय हे बंधाऱ्याचं पुलाचं आहे, बंधारा कम पूल आहे वाटते, तर हे पूर्ण निकृष्ट दर्जात झालेलं दिसते.
हो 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 सर.
अच्छा.